मित्रांनो, युपीची पोरगी गिफ्ट पाहून रडायला लागली. व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट पाहून रडायला लागली. काय वाटतंय तुम्हाला, काय असेल ह्या गिफ्टमध्ये? हे बघा, डोळ्यात पाणी, सगळं जाम झालेलं आहे, डोळे भरलेले आहेत. आजपर्यंत कुठल्याच नवऱ्याने असं गिफ्ट दिलं नसेल.
मनापासून धन्यवाद तुम्हाला. हॅलो मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. तर मित्रांनो, आता सकाळ झाले, सकाळचे 10 वाजलेला आहे आणि आहो गेलेत गावात आणि मी भाकरी टाकत होते आणि आहोनी फोन केलाय आणि आहो सांगतात की बायको, मी तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणते. तर बघू ते काय गिफ्ट आणले ते काय माहीत नाहीये. तर मी म्हणलं की चला एक ब्लॉग बनवूया. कसलं गिफ्ट आहे मित्रांनो, मला काही माहीत नाहीये. तर आहोंनी सांगितले की तुझ्यासाठी बायको, खास तुझ्यासाठी मी एक गिफ्ट आणत आहे. तर चला बघूया कोणतं गिफ्ट आहे, कसलं गिफ्ट आहे माहीत नाही आहे. आणि मी भाकरी बनवत होती बघा, आताच मी हात धुवून आली, देव पूजली, स्वयंपाक करत आहे मित्रांनो, कारण की आज लय उशीर झाले ते स्वयंपाक करायला आणि आम्हाला जायचे शेतात रानात काम करायला. तर पटकन भाकरी आणि भाजी पटकन स्वयंपाक करून आणि लगेच निघायची आम्हाला रानात. तर तुम्ही आजच व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा, बघूया कसलं गिफ्ट आणलेत आहो. मित्रांनो, इकडं बघा माझ्या भाकरी कसं फुगलेत, हे बघा बलून सारखं फुगले ते मित्रांनो. कसं करू काय डोकंच चालाय नाही. हे बघा मित्रांनो, एवढं मोठा फुगासारखा माझ्या भाकरी फुगलेलं होतं. बघा मी भाकरी केलाय, कसं फुगलेत बघा, हवा निघून गेला ह्याच्या. तर चला मित्रांनो, बघूया आहो कसलं गिफ्ट आणले ते मला. तर गरमागरम भाकरी झाले ते मित्रांनो, या सर्वजण जेवण कराय आणि चला बघूया आहो कसलं गिफ्ट आणले ते मला काही माहित नाहीये. मम्मी अजून आलेत नाही मित्रांनो. मी घरात गेलती भाकरी दाखवायला, मी वाट पाहते कुठे आहे ते काय माहिती. मम्मी कसलं गिफ्ट आहे? मी तर लई खुश झाली मित्रांनो, भारी वाटते असं ऐकून बायकोसाठी आहो गिफ्ट आणले ते. कुठे दिसत नाही मित्रांनो, बघा बघू आता येणार आहे ते. मित्रांनो आहो आलेत बघा, दिसलेत मला, आलेत आलेत, बघू काय आले ते. मम्मी लय अजीब वाटतंय काय ते. काय आणलंय, काय आणलंय लवकर सांगा. अयो पोट बघा मित्रांनो.
मित्रांनो, हा जे गिफ्ट आहे ना, ते म्हणत होते व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट आहे. तर बघू व्हॅलेंटाईन डे किती दिवस आहे.
ते गिफ्ट मित्रांनो दाखवायचं नाही, पण त्यांना सांगायचं कशाचं गिफ्ट आहे ते.
नाही दाखवू शकत <laughs> मम्मी.
मित्रांना गिफ्ट दाखवायचं नाही, तुझ्यासाठी व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट.
व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट.
मित्रांनो, मला सांगायचं हे गिफ्ट. मित्रांनो, मला सांगायचंय, असं गिफ्ट आजपर्यंत कुठल्याच नवऱ्याने आपल्या बायकोला आणि कुठल्याच बॉयफ्रेंडने आपल्या गर्लफ्रेंडला दिलं नसेल.
असं?
हा, असं गिफ्ट आहे.
पण सॉरी मित्रांनो, ते म्हणतात दाखवू शकत नाही, पण माझ्यासाठी खरंच खूप खास गिफ्ट आहे असं वाटतंय खरंच.
मराठमोळी.
मी तुम्हाला नाही दाखवलं तर मी सांगन, ठीक आहे? नंतर मी दाखवेन, ठीक आहे? तुम्ही असंच कंटिन्यू व्हिडिओमध्ये बनून राहा.
मित्रांना गिफ्ट. मित्रांनो, युपीची पोरगी गिफ्ट पाहून रडायला लागली. व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट पाहून रडायला लागली. काय वाटतंय तुम्हाला, काय असेल ह्या गिफ्टमध्ये? ज्याला कोणाला जाणून घ्यायचं ना, त्यांनी कमेंट करा, मग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये हे गिफ्ट दिसेल. हे बघा, डोळ्यात पाणी, सगळं जाम झालेलं आहे, डोळे भरलेले आहेत. आजपर्यंत कुठल्याच नवऱ्याने असं गिफ्ट दिलं नसेल.
मनापासून धन्यवाद तुम्हाला. जेवढं मी धन्यवाद म्हणेन तेवढंच कम आहे.
मित्रांनो, कमेंट करून सांगा या गिफ्टमध्ये काय असेल हा. मी लगेच तुम्हाला ह्याच्यावरती व्हिडिओ बनवून टाकेन. गिफ्ट सांगा नक्की काय असेल, कारण की एवढी रडते ती, म्हणजे ह्या गिफ्टमध्ये असं काय असेल की ती एवढी रडते बघा.
काय बोलावं, काय कळतच नाही. Thank you बाबू.
आता हे डोळे तर, अश्रू तर काय खोटे नाहीत, बघू शकताल तुम्ही. काय असेल या गिफ्टमध्ये?
मित्रांनो, मी काही काही शब्दच नाही बोलायला. मी आहोला काय बोलू, खरंच ना मला खूप म्हणजे आनंद पण होतात आणि रडे पण येतात. असं आहे ना, आज जे आहोनी जे माझ्यासाठी केलं ना, आजपर्यंत माझ्या घरच्यांनी, माझा भाऊ कुणीच केला नसेल. खरंच खूप भारी वाटलं. पण तुम्हाला जर बघायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि मी लवकर दाखवणार नाही, मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन जर आहो म्हणलं तर. Thank you.
तर मित्रांनो, अशा प्रकारे बायकोला गिफ्ट दिले. आजपर्यंत महाराष्ट्रातल्यातलंच काय, कुठं देशातल्या नाही म्हणा, जगात नाही, कुण्याच गिफ्ट आपल्या बायकोला असं दिलं नसेल. असं गिफ्ट तिला दिलंय. बॉयफ्रेंडने म्हणा, नवऱ्याने म्हणा, कुण्याच आपल्या बायकोला आणि गर्लफ्रेंडला असं गिफ्ट दिलं नसेल. असं मी बायकोला गिफ्ट दिलं, तिला ते लय आवडलंय आणि ती इतकी रडते, मला माहिती किती रडली ती. व्हिडिओ बंद केला त्यासाठी.
खूप भारी बनवलेलं गिफ्ट आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. मित्रांनो, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असेच काळजी घ्या सर्वजण. मी हिला थोडंसं सावरतो, तुम्ही व्हिडिओ बघून एन्जॉय करा. Bye bye.